नाशिक लोकसभेची जागा लढवण्यास तयार होतो, मात्र अपमान झाल्यामुळे माघार घेतली, मंत्री छगन भुजबळ यांचा खुलासा. लोकसभेतील बदला विधानसभेत घेण्याची छगन भुजबळांना संधी. अपमानाविरोधात बंड करून भुजबळांनी बळ दाखवावं, भुजबळांच्या नाराजीवर विजय वडेट्टीवार यांचा खोचक सल्ला. भुजबळ नाराज नसल्याचं त्यांनी स्वतःच सांगितलं, अजित पवार यांची प्रतिक्रिया. तर आमचे विरोधक आणि फारच जवळच्या मित्रांनी बातम्या पेरल्याचा देखील टोला. भुजबळांना काय हवंय ते एकदाच देऊन टाका, कुणीतरी नाराज होणार, त्यामुळे महायुतीची प्रतिमा खराब होते, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. पक्षविरोधी काम आणि युती धर्म पाळला नसल्यामुळे अब्दुल सत्तार यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, सिल्लोडमधील भाजप शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांची बावनकुळे यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. जे अहंकारी होते त्यांना प्रभू श्रीरामानं दोनशे चाळीस वर अडवलं, संघाचे ज्येष्ठ नेते इंद्रेश कुमार यांची भाजप नेत्यांवर सडकून टीका. काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला देखील इंद्रेश कुमार यांचा टोला. देशामध्ये दहा वर्ष फक्त अहंकार, सत्तेचा गैरवापर आणि बदलाचं राजकारण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ठरवलं तर मोदी सरकार पंधरा मिनिटही राहणार नाही, राऊतांचा हल्लाबोल. पुण्यातील ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी आरोपी विशाल अग्रवाल, शिवानी अग्रवाल आणि अशफाक मकानदारची पोलीस कोठडी संपणार. आजच्या सुनावणीमध्ये पोलिसांच्या दाव्याकडे लक्ष. आता थेट वाणिज्य मंत्रालय ठरवणार कांद्याचे दर. नाफेड आणि एनसीसीएफ मार्फत अधिकार गोठवले. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. विदर्भामध्ये पुढील पाच दिवस पाऊस. आयएमडीचा महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट, तर मुंबईसह उपनगरांमधील अनेक भागात जोरदार पावसाची हजेरी. कुवेतहून पंचेचाळीस भारतीयांचं पार्थिव घेऊन हवाई दलाचं विमान मायदेशी. मृतांचं पार्थिव दिल्लीमध्ये आणलं जाणार.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेरिंग, लांब पळण्यासाठी.